विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना भाजपाला कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह निर्माण करावा लागेल. लोकसभा निवडणुकीनंतर मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांमध्ये मरगळ आलेली आहे, ती झटकावी लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळेस संघाची मदत घ्यावी लागेल. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये ती मदत घेतली गेली नव्हती असा एक आरोप होतोय. यावेळेस तसं करून चालणार नाही. त्यातच भाजपामध्ये आयारामांना चांगली संधी मिळते, म्हणजे बाहेरच्या पक्षातील आलेल्या लोकांना भाजपामध्ये सत्तेचा लाभ मिळतो, मंत्रिपद मिळतात, आमदारकी मिळते, खासदारकी मिळते. मात्र संघ आणि भाजप यांची वैचारिक बांधिलकी मांडणाऱ्या हाडाच्या कार्यकर्त्यांना दूर लोटलं जातं, काहीसं बाजूला फेकलं जातं, अशी त्यांची भावना आहे. ही भावना लोकसभेमध्ये प्रकर्षाने जाणवली. यावेळेस मात्र ती जी काही भावना निर्माण झालेली आहे ती त्यांच्या मनातून पुसून टाकावी लागेल. त्यांनाही आता बरोबर घेऊन जे काही घडलं असेल आधी ते विसरून नव्याने आत्ता विधानसभा निवडणुकांना सामोरं जावं लागेल. कारण आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. महाविकास आघाडी मजबूत आहे, शरद पवार सत्ता घ्यायची भाषा करतायत आणि इकडे अजित पवार हा एक मोठा अडथळा आहे आणि जागा वाटप हे त्यापेक्षा मोठं दुखणं आहे. अशा वेळेस संघ आणि पक्षातील हाडाचे कार्यकर्ते यांना दुर्लक्षून चालणार नाही. त्यांना जर बरोबर घेतलं नाही, त्यांना जर आधीप्रमाणे जर दुखवलं तर मात्र शरद पवार बाजी मारतील.